नमस्कार, Huma's Kitchen Marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी एक मस्त एक आयडिया घेऊन आली आता. आज रेसिपी नाही आहे, तर कलिंगड आपण कसं कापायचं मी ते ते तुम्हाला सांगणार आहे आज. तर बहुतेक वेळा काय होतं, आपण कलिंगडाच्या अशा फोडी फोडी करतो आणि ते मुलांना व्यवस्थित खाता येत नाही, म्हणजे ते असे ओगळ बिगळ जातात कोपरापर्यंत, सगळं तोंड भरतं, मुलांना नीट खाता येत नाही आणि हात बीत भरतात म्हणून मुलं मग ते अर्धवट खातात आणि फेकून देतात. तर आपण जर व्यवस्थित कलिंगड कापलं ना तर मुलांनाही सहज खाता येतं आणि त्यांचे कपडे खराब होत नाही, तोंड खराब होत नाही. तर चला मी माझ्या पद्धतीने तुम्हाला मी कलिंगड कापून दाखवणार आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही कलिंगड कापून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर मी इथं बघा कलिंगड घेतलं, एक मोठं कलिंगड घेतलं एवढं, आणि हे कापायचं आपल्याला. तर कलिंगड आडवं कापा किंवा उभं कापा, तुमची मर्जी. मी हे आडवं कापणार आहे. तर चांगला धार असलेला चाकू घ्यायचा आहे आपल्याला आणि हा हे कलिंगड कापायचं. चाकू पहिल्यांदा असा रुतवायचा ह्याच्यामध्ये आणि फक्त गोल फिरवत जायचं, गोल फिरवायचं. हे बघा, फक्त असा गोल फिरवत जायचं, रुतवायचा का चाकू त्याच्यामध्ये आणि असं फिरवायचं. आहा, बघा किती लाल आहे, मस्त अगदी निघाले कलिंगड, मस्त लालभडक निघालेले. तर याच्यात आपण अर्धच कापायचंय, अर्धा असंच फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे मी, कारण आपण सगळं तर एकदम खात नाही आणि कलिंगड आहे मोठं, तर मी अर्ध ठेवून देते, अर्ध तुम्हाला कापून दाखवते. तर हे बघा कलिंगड छान अगदी लाल भडक निघालेलं आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसात कलिंगड नक्की खावा, भरपूर पाणी असतं त्याच्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला शरीराला पाण्याची गरजच असते, त्यामुळं नक्की कलिंगड खायचं आहे. तर आता हे कलिंगड आपण कापून घेऊया, फोडी करून घेऊया. तर ह्याच्यातून पण आपण अर्ध करून घ्यायचं आता. हे बघा कलिंगड कापायचं काय अवघड नसतं, काय नसतं, फक्त हा चाकू फिरवत जायचं. मस्तच, खूप छान. मला तर खूप कलिंगड आवडतं, तुम्हाला आवडतं का ते मला नक्की सांगा. तर आता ह्या ह्याच्या फोडी आपण अशा करून घ्यायच्या आहेत, आपण नेहमी फोडी करतो ना तशा करून घ्यायच्या फोडी. तर हे बघा ह्या पद्धतीनं सगळ्या फोडी करून घेऊया आपण. हे बघा ह्या पद्धतीने आपण कापतो आणि मुलांना असं खायला देतो. तर हे मुलांना हे सगळं हे तोंडाला लागतं, सगळा चेहरा भरतो, तर ते आवडत नाही मुलांना, त्या भरलेलं तर तोंडाला वगैरे चिकट वगैरे लागलेलं नाही का. तर ही अशी फोड घ्यायची, अशा फोडी करायच्या आणि त्यांना काय करायचं, हे बघा हे असं कापायचं, इथं हे असं आणि हे असं. चला मी थोडा वेळ हे बाजूला ठेवते. हे प्लेट घेतली मी, आणि बघा मी आता असे कट दिलेत त्याला, असे असे आणि असे. आणि आता आपण काय करायचं, हा चाकू फक्त असं फिरवून असं बघा चंद्राकृती असं फिरवून घ्यायचं आहे बघा. ह्याचे काप व्यवस्थित पडलेले आहेत हे बघा. तर बघा हे कलिंगड कापलं गेलेलं आहे आपलं, हे असं अजून तुम्हाला दाखवणार आहे मी. हे असं इझिली साल बाजूला झाली, क कलिंगडाचा जो गाभा आहे तो आपल्याला मिळालेला आहे. तर आता आणखी एक फोड कापून दाखवते तुम्हाला. तर हे बघा आणखी एक फोड घेतली मी आणि ह्याला आपण पुन्हा असेच कट द्यायचे. हे बघा असे, हे असे असे मस्त असा गाभा निघतो. आणि काय करायचं मग, असंच आपण फक्त हा चाकू फिरवून घ्यायचा आहे हे असा. हे बघा आपोआप अगदी का ते फोडी आहेत ना आपोआप पडतात. हे बघा किती मस्त असा, आणि मुलांना खायला पण सोपं जातं. आपण पण असं फ्रीजमध्ये ठेवून दिलं, येता जाता मुलं खाऊन टाकतात. तर बघा हे दिसत असेल तुम्हाला, हे बघा. आणि हे बघा साल बाजूला झाली. खूप छान असं मुलांना खाता येतं हे. आणि ह्याच्यातल्या ज्या बिया आहेत ना त्या पण काढायला सोपं जातं. तर मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, कोणाच्या परीक्षा चालू आहेत, त्यामुळे मुलांचा आवाज येतोय तुम्हाला. तर ह्या पद्धतीने आपण कलिंगड कापून घ्यायचं. बघा तुम्हाला कळलं असं मस्त असे झालेत की नाही फोडी बघा किती छान. मुलं असं येता जाता घेतात आणि खातात. मस्त असं कलिंगड कलिंगड कापायची ही ही एक आयडिया होती, ती तुमच्याशी शेअर करायची होती मला. तर म्हणून तर आम्ही तर असंच खायचो म्हणा कलिंगड, लहानपणी आपण असंच खायचो ना, अशा फोडी घेऊन <laughs> खायचं, सगळं तोंड भरायचं वगैरे, कपडे भरायची आणि कोपरापर्यंत वगळ यायचे. तर ती पण मजा वेगळीच होती. पण आत्ताच्या मुलांना नाही आवडत, कपडे खराब झालेले, तोंड खराब झालेलं, हात खराब झालेले. तर ही एक छान पद्धत आहे, तर नक्की ट्राय करा. आणि हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, मस्त थंड थंड ना खूप छान लागतं. नक्की तुम्ही ट्राय करा. चला मी हे आता कापून घ्यायचंच आहे, मला ठेवायचं आहे फ्रीजमध्ये कापून, म्हणजे हे येता जाता मुलं खातात, आपणही खातो. तर नक्की ट्राय करा असं. आता मी सगळे फोडे काढते आणि तुम्हाला दाखवते. जे अर्ध होतं कलिंगड ते मी कापून घेतलेलं आहे. हे बघा किती छान, अगदी फक्त गाभा गाभा आपण घेतलेला आहे, साले आपोआप बाजूला होतात. तर नक्की ट्राय करा ही आयडिया. हे बघा कलिंगडाच्या काप असे निघतात मस्त असे, मुलांना खाता येतात. तर मुलांचा खूप गोंधळ. तर बघा नक्की तुम्हाला आवडेल ही आयडिया, नक्की ट्राय करा. कलिंगड तर आपल्या घरात येतच असतं, तर ह्यावेळी नक्की तुम्ही हे ट्राय करा. आणि हे फ्रीजमध्ये ठेवायचं, खूप छान लागतं, थंड थंड आहे ना, खूप छान लागतं. आणि बघा मुलं तर येता जाता संपवणारच, खूप छान अगदी.
हे बघा कशी काप निघतात आणि बिया काढणं पण सोपं जातं हे. तर नक्की ट्राय करा. ही माझी जर आयडिया आवडली असेल तुम्हाला कलिंगड कापायची तर आपल्या चॅनलला पहिल्यांदा लाईक करा. जर नवीन असाल चॅनलवरती तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं चॅनल म्हणजे Huma's Kitchen Marathi channel. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, करत राहा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा.